वाला वाला। तीस तारखेला तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शेगाव शहर पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की रेल्वे परिसराच्या मागे एक अनआयडेंटिफाईड डेड बॉडी सापडलेली आहे ज्यावेळेस आमची टीम तिथे पोचली त्यावेळेस असं लक्षात आलं की ती डेड बॉडी दोन दिवसापूर्वीच तिथे पडून होती आणि ती कम्प्लिटली ती पूर्णत डिकंपोज होती त्याच्या त्याची ओळख पटवणे खूप कठीण होते ती तात्काळ आम्ही बॉडी डॉक्टरांना बोलवून आणि पंचनामा करून जागेचा पंचनामा वगैरे सगळं करून आम्ही ती हॉस्पिटलला हलवली हॉस्पिटलला हलवल्यानंतर त्यांचं पी एम करण्यात आलं आणि पी एममध्ये असं लक्षात आलं की त्याच्या पोटातनं कारण ती दोन दिवसापासून डिकम्पोज होती तर त्याच्या पोटातून आम्हाला एक चिठ्ठी मिळाली त्या चिठ्ठीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतल्याचं असं अदू, आद आढळून आलं त्या चिठ्ठीवर त्यांचं नाव होतं तर नावावरनं आम्हाला मृतकाची ओळख पटली त्या मृतकाचं नाव, ना नाव होतं रमण बापू नामदास तर हा पहिला सुगावा जसा मिळाला आम्ही आमच्या टीम सगळीकडे धाडल्या पुण्याला धाडल्या तसंच शेगाव पोलीस स्टेशन शेगाव हद्दीमधले जे काही कॅमेरा असेल ते चेक करण्यासाठी आम्ही तिथे पाठवले तसेच त्या ठिकाणचे मोबाईल डाटा असेल सी डी आर असेल अशा पद्धतीचा टेक्निकल तपास आम्ही केला आणि त्याच्यातनं आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती अठ्ठावीस तारखेला पुण्यावरनं शेगावला आला होता शेगावला आल्यानंतर त्याचे भाऊ असं म महेश हनुमान कांबळे यांच्यासोबत त्यांचे जुने वाद होते जमिनीवरनं त्यांचे वाद होते तर या वादातनं या रागातनं महेश कांबळे व त्याचा एक अजून एक साथीदार होता त्यांनी मिळून याला पोटात मागच्या बाजूने चाकू भोसकून याला मारून टाकले व ते तिथून फरार झाले ही सगळी हा सगळा पूल तपास शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन, स्टेशन इन्चार्ज जे आहेत नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे वरिष्ठ श्री विश्व सर यांच्या पूर्ण गायडन्स अंतर्गत हा तपास करण्यात आला आणि यांची तपासाची सूत्र यसोंनी हलवली चांगल्या पद्धतीने आम्ही एक दोन ते तीन दिवसात याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपी निष्पन्न केला मची ओळख पठवली आणि जेणेकरून हा केस हा एक किचकट केस होता ज्याच्यामध्ये मृतकाची आयडेंटि आयडेंटिटी माहीत नसतानी आरोपी कोण माहीत नसतानी याचा सखोल तपास करून आपण तो आज एक यशस्वीरित्या आपण तो एक उलगडा केलेला आहे धन्यवाद दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे का आणि हो दोन्ही आरोपींना Minor. एक आरोपी अटक आहे एक मायनर आहे त्याच्यामुळे सगळ्यांची योग्य ती लीगल जी काय ॲक्शन आहे जी का जी काही कारवाई आहे ती आम्ही केलेली आहे